सोलापूर महानगरपालिका 2025-26च्या निवडणुकीमध्ये सर्वच उमेदवारांना कार्यकर्त्यांची मोठी फौज उभी करावी लागणार आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये 2,50,000 मतदार वाढल्याने 254 बूथ वाढले आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 1150 मतदार केंद्र असतील. 2017च्या निवडणुकीमध्ये 896 मतदान केंद्रे होती, म्हणजे यंदा 254 केंद्रे वाढणार आहेत. 2.5 लाख मतदार वाढल्यामुळे यंदा प्रथमच मतदार केंद्राची संख्या वाढली आहे. त्यामुळे जनसंपर्क करण्यासाठी नेत्यांचा कस लागेल. 2017च्या निवडणुकीत 7,73,000 मतदार होते, त्यावेळी 896 मतदान केंद्रे होती. 2017 पासून आतापर्यंत 2,51,000 मतदारांची वाढ होऊन एकूण 9,24,702 मतदार झाले आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर साधारण 800 ते 900 मतदार असतील, त्याचा हिशोब मतदान केंद्रे वाढतील असा प्राथमिक आराखडा महानगरपालिकेने निवडणूक आयोगाकडे सादर केला आहे. एका प्रभागात 35 ते 50 मतदान केंद्रे असतील, त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाला 250 जादा मतदान केंद्रे निर्मिती करावी लागतील. एवढेच नाही तर प्रत्येक पक्षाला सुद्धा मतदान केंद्रासाठी कार्यकर्त्यांची फौजच उभी करावी लागेल. त्या दृष्टीने राजकीय पक्ष काय तयारी करत आहेत याचा कानोसा घेतला असता त्यांच्याही कार्यालयामध्ये जोरदार तयारी असल्याचं दिसून येत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.